आजच्या डिजिटल युगात सरकारी सेवा अधिक सोयीस्कर आणि पारदर्शक बनल्या आहेत. रेशन कार्ड हे प्रत्येक भारतीय कुटुंबासाठी अत्यावश्यक दस्तऐवज आहे. पण अनेकदा त्याच्या डुप्लिकेट प्रतीसाठी किंवा हरवलेल्या कार्डसाठी नागरिकांना शासकीय कार्यालयांची धावपळ करावी लागते. मात्र आता काळ बदलला आहे. फक्त काही क्लिकमध्ये तुम्ही तुमचा रेशन कार्ड डिजिलॉकरवरून घरबसल्या डाउनलोड करू शकता आणि तेही केवळ 5 मिनिटांत. डिजिलॉकर हे भारत सरकारचे अधिकृत डिजिटल दस्तऐवज प्लॅटफॉर्म आहे. या ॲप किंवा वेबसाईटवर तुमची सर्व शासकीय कागदपत्र सुरक्षितरित्या जतन केली जातात. यात आधार कार्ड, पॅन कार्ड, वाहन परवाना, शिक्षण प्रमाणपत्र आणि आता रेशन कार्डही उपलब्ध आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे डिजिलॉकरवरून डाउनलोड केलेलं रेशन कार्ड हे सरकारद्वारे प्रमाणित आणि वैध असतं. त्यामुळे वेगळ्या स्वाक्षरी किंवा शिक्क्याची गरज उरत नाही. ह्या प्रक्रियेसाठी तुम्हाला केवळ तुमचा आधार नंबर आणि मोबाईल क्रमांक लागतो. डिजिलॉकर ॲपमध्ये लॉग इन करून फूड अँड सप्लाईज डिपार्टमेंट किंवा नॅशनल इन्फॉर्मॅटिक्स सेंटर NIC हा पर्याय निवडा. त्यानंतर तुमचं राज्य म्हणजे महाराष्ट्र निवडा आणि रेशन कार्ड नंबर प्रविष्ट करा. काही क्षणांतच तुमचं डिजिटल रेशन कार्ड स्क्रीनवर दिसेल. त्याची प्रत डाउनलोड करून तुम्ही फोन, ईमेल किंवा क्लाउडमध्ये सुरक्षित ठेवू शकता. ही सुविधा विशेषतः ग्रामीण भागातील आणि वरिष्ठ नागरिकांसाठी अतिशय उपयुक्त ठरते, कारण आता त्यांना कार्यालयात जाण्याची गरज नाही. ही सेवा मोफत, अधिकृत आणि सुरक्षित आहे. शासनाने नागरिकांसाठी दिलेला हा तंत्रज्ञानाचा लाभ प्रत्येकाने घ्यावा, कारण यामुळे वेळ, पैसा आणि त्रास तिन्ही गोष्टींची बचत होते. डिजिटल भारताच्या या वाटचालीत आपण सर्वजण सहभागी होऊया. तुमचं रेशन कार्ड डिजिटल स्वरूपात सेव्ह ठेवा आणि आवश्यक वेळी केवळ एका क्लिकवर वापरा. आजच प्रयत्न करा. 5 मिनिटांत तुमचं डिजिटल रेशन कार्ड डाउनलोड करा.